Sangli उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीनं आज रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस हे राबवण्यात आले. तसेच यावेळी सुरक्षित वाहन चालवावे अशी शपथ सर्वांकडून घेण्यात आली. सांगली उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीनं आज रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस हे रस्ता सुरक्षा अभियान शासन आणि प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करा आणि स्वतःला आणि इतरांना रस्ता अपघातापासून सुरक्षित ठेवा यासाठी आज रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आले. या अभियानासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी तसेच अप्पर जिल्हा पोलीस प्रमुख रिंकू खोकर, पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव, आर टी ओ अधिकारी प्रशांत साळी, वाहतूक पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. प्रवासादरम्यान माझ्या कुटुंबातील सर्वजण हेल्मेट वापरणार, सुरक्षित प्रवास करणार, तसेच रस्त्यावरून प्रवास करणारे शालेय विद्यार्थी रस्ता क्रॉस करत असतात त्यांची योग्य काळजी घ्या, तसेच कर्कश हॉर्न वाजवू नका, यामुळे मानसिक धक्का पोहोचेल, जीवनाचे मूल्य समजून गाडी चालवा अशी शपथ घेण्यात आली.
आज सांगली जिल्हा आर टी ओ ऑफिसमार्फत अ, या ठिकाणी रस्ता सुरक्षा अभियानची सुरुवात करण्यात आलेली आहे. यामध्ये आपण सर्व लोकांना विनंती करण्यात येते की सर्व रस्ता सुरक्षाचा नियम पाळावा आणि अपघातने टाळावा. कुठलाही सर्वांनी प्लस सीट बेल्ट, नियमित सीट बेल्ट आणि हेल्मेटची वापर करावा आणि ॲक्सिडेंटला तुम्ही टाळावा. Thank you.
रस्ता सुरक्षा सप्ताह दोन हजार चोवीस या निमित्ताने आज आर टी ओ विभाग, अ, पोलीस विभाग व बांधकाम विभाग यांच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्ताने सर्व अ, माननीय मान्यवरांनी जो संदेश दिलेला आहे त्याचं सर्व सांगलीकरांनी पालन करावं. तसंच पोलीस विभागाच्या वतीनं देखील आम्ही सातत्याने विविध कारवाया करून नागरिकांना त्या ठिकाणी अ, नियमांचं पालन करण्याकरता भाग पाडत असतो. परंतु ते न होतं लोकांनी स्वतःहून नियम पाळून कारवाई होणार नाही याची दक्षता घ्यावी व सातत्याने नियमांचं पालन करून प्रशासनास सहकार्य करावं अशी या रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने मी सांगलीकरांना विनंती करतो. जय हिंद.
रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीसचं आज उद्घाटन माननीय कलेक्टर डॉक्टर राजा दयानिधी साहेब यांच्या हस्ते आज अ, सांगली येथे पार पाडण्यात आलेलं आहे. त्यानिमित्तानं वर महिनाभर आम्ही कार्यक्रमांचं आयोजित केलेलं आहे. यामध्ये सीटबेल्ट, हेल्मेट आणि अ, मोबाईलवर बोलताना, अ, गाडी चालवताना मोबाईलवर बोलून या संदर्भात आम्ही जनजागृती करणार आहे. तर तसेच अ, माझं सांगलीकरांना आव्हान आहे की फक्त महिनाभर हे कार्यक्रम न ठेवता त्याचं पालन व- पूर्ण वर्षभर करावं आणि कलेक्टर साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की याची सुरुवात ही मनापासून घरातून बाहेर पडतानाच झाली पाहिजे, तर त्या अनुषंगानं सर्वांनी या पद्धतीनं वागावं असं मी सांगलीकरांना आवाहन करतो. जय हिंद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.